जसं दिसतं तसं नसतं. बिग बॉसमधून बाहेर पडताच आर्या जाधव सोशल मीडियावर होते व्यक्त. नक्की काय घडलं बिग बॉसमधून बाहेर पडताच, नक्की काय म्हणते आर्या, हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या बिग बॉस मराठीची सगळीकडे चर्चा रंगताना दिसत आहे. गेल्या आठवड्यातच बिग बॉसच्या घरामध्ये मोठ्या मोठ्या घडामोडी पाहायला मिळाल्या. त्यामुळेच घरात घडणाऱ्या गोष्टी पाहून प्रेक्षक देखील चक्रावले आहेत. मागील आठवड्यात कॅप्टन्सी टास्क दरम्यान निक्कीवर हात उगारल्याने आर्याला भाऊच्या धक्क्यावर मोठी शिक्षा सुनावण्यात आली. आर्याला बिग बॉसने थेट बाहेरचा रस्ता दाखवला. त्यामुळेच रॅपर आर्या जाधवचा बिग बॉसच्या पाचव्या पर्वातील प्रवास थांबला आहे. अशातच घरातून बाहेर पडल्यानंतर आर्याने सोशल मीडियावर व्यक्त होताना आर्या जाधव दिसत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातून आपण बाहेर आल्यानंतर आर्याने पहिल्यांदा काळ रंग आणि तुटलेला हर्ट अशी मोठी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. त्यानंतर आता ती पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहे. नुकतीच रॅपवर आर्याने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली. त्यामध्ये तिने लिहिलंय, जग जगू देत नसेल तरी जगात जाणं होणं जरुरी असतं, नाहीतर कधी कधी दिसतं तसं नसतं. अशा आर्याच्या पोस्टमुळे नेटकरी संभ्रमात पडलेले आहेत. आर्या आणि निक्कीमध्ये काय घडलं होतं? बिग बॉस मराठीच्या घरात गुरुवारी कॅप्टन्सीचा टास्क पार पडला. या टास्क दरम्यान आर्या व निक्कीमध्ये जोरदार खडाजंगी झाली आणि नंतर आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली. बिग बॉस मराठीच्या घरात कोणावर हात उगारायला बंदी आहे. बिग बॉस देखील हा याचा निषेध करतात. कॅप्टन्सीवरून आर्या आणि निक्कीची जोरदार झुंपली आहे. निक्कीच्या कानशिलात लगावत आर्याने बिग बॉसच्या नियमांचं उल्लंघन केलं. अखेर अंतिमतः आर्या जाधवला बिग बॉसने बाहेर काढलं. त्यामुळेच आर्याचा प्रवास संपलेला आहे. तुम्हाला बिग बॉसमध्ये नक्की कोण आवडतं आणि तुम्ही बिग बॉस पाहता का हे नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.